लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये मालिकेमध्ये आता आपण ज्या ट्विस्टची वाट पाहतोय तो जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. अखेर आता अद्वैत कलाला स्टोर रूममधून आपल्या रूममध्ये घेऊन येणार आहे आणि यासाठी एक घटना कारणीभूत ठरणार आहे. त्याचप्रमाणे अद्वैत आता कलाची काळजीसुद्धा घ्यायला लागणार आहे आणि त्याच वेळेला नैनाची एंट्री होणार आहे. आता नैनाची एंट्री झाल्यावरती अद्वैत आणि कला या दोघांना एकत्र बघितल्यावरती मात्र आता नैनाचा जळफळाट होणार आहे. जे प्रेम आपल्याला मिळायला पाहिजे होतं, ज्या प्रेमावरती फक्त आपला अधिकार होता, ते प्रेम कला आपल्याकडून हिसकावून घेते असं नैनाला वाटायला लागतं. आणि नैनाने स्वतःच ते प्रेम लाथाडून गेल्यामुळे कलाला बळजबरीने लग्न करायला लागतं हे ती विचारच करत नाही. पण या सगळ्यामध्ये अद्वैत नैनाला पूर्णपणे दुर्लक्षित करत कलाची सर्वतोपरी काळजी घेताना बघून कलाकडे आता नैना खूप द्वेषाने पाहते, तिचा खूप जळफळाट होतो. पण या सगळ्यातून पण कला आता नैनाला तिचा न्याय मिळवून देणार असते आणि यासाठी ती नैनाला चांदेकर मेन्शनमध्ये सुद्धा घेऊन येते. आता नैनाला कला चांदेकर मेन्शनमध्ये कशी आणते, अद्वैत कलाला आपल्या रूममध्ये का घेऊन जातो, स्टोर रूममध्ये असं काय घडतं की ज्याच्यामुळे अद्वैत खूप पॅनिक होतो, आणि आता या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता सगळ्यांच्या समोर रोहिणीने मुद्दामच संगीताला चोर ठरवण्याचा जो प्लॅन केलेला असतो तो प्लॅन कला खोडून काढते आणि कला सांगते रोहिणी आत्यानीच तो हार आईला घालायला दिला होता. त्यानंतर मात्र आता सरोजसुद्धा कलावरतीच विश्वास ठेवते आणि रोहिणीवरतीच आरोप करते. रोहिणी म्हणते बरोबर आहे, या घरात माझी किंमत शून्य राहिली, या खऱ्यांच्या पुढे सुद्धा माझी तुम्ही किंमत करताय का? संगीताला मात्र खूप आनंद होतो की आपल्या कलाने आपली बाजू सावरून घेतली. पण त्याच वेळेला तिला एक गोष्ट जाणवते की सरोज आल्यापासून कला आपल्यासोबत बोलत नाहीये, असं का बरं कला करते, काय घडलं असेल असा ती विचार करते. त्यानंतर इकडे काजलचा पुन्हा एकदा संगीताला कॉल येतो. मग संगीता विचार करते काहीतरी घरामध्ये अडचण असेल म्हणून. मग ती ताबडतोब घरी जायला निघते. निघताना आबा तिला म्हणतात, विहीणबाई या तुम्ही परत, तुमच्या लेकीचं घर आहे, हक्काच्या घरी तुम्ही येऊ शकता. आता कलाला वचनबद्ध केलेलं असतं की ती तिच्या आईसोबत म्हणजे तिच्या घरच्यांच्या सोबत संबंध ठेवणार नाही, पण घरच्यांना कोणतंही वचन नसतं की ते इकडे येणार नाहीत म्हणून. त्यामुळे आता संगीता घरी जायला निघते. संगीता घरी जाते कला भरल्या डोळ्याने तिच्याकडे पाहत असते, पण कला बाहेर येत नाही. संगीता विचार करते, अशी काय ही मला निरोप द्यायला आली नाही, काहीतरी काळंबेरं दिसतंय आणि माझ्यावरती चोरीचा आरोप घेतल्यावरती पण अद्वैतराव माझी माफी पण मागायला आले नाहीत, म्हणजे इथे काही ठीक नाही आहे. निघताना संगीता वळून पाहते, कला उभी असते, पण कला तिला भेटायला काही येत नाही. आता संगीता घरी आल्यावरती तिला आता दिनकर म्हणतो, काय झालं, तू गेली होतीस ना कलाकडे, कला भेटली का, काही बोलली का? यावरती संगीता आता मात्र तिथे घडलेला आपल्यावरती चोरीचा आरोप सांगत नाही, कारण हे जर सांगितलं तर दिनकरला वाईट वाटेल. ऑलरेडी माझ्यामुळे सगळ्याच घरच्यांना खूप काही भोगावं लागले असा विचार करत संगीता काहीही न बोलता नाही तसं फार काही तिकडे घडलं नाही असंच सांगायला लागते. दिनकर म्हणतो, मग तू आल्यापासून तुझा चेहरा असा पडलेला का गं? संगीता म्हणते, काही नाही. संगीता काही सांगण्याचं टाळते आणि म्हणते, माहिती आहे का, मी दिलेल्या पुरणपोळ्या तिकडे सगळ्यांना आवडल्या, जावई बापूंनी तर माझं खूप कौतुक केलं. आणि संगीताच्या डोळ्यात पाणी येतं. दिनकर म्हणतो, संगे, इतक्या वर्षाचा आपला संसार आहे, मी तुला आज ओळखत नाहीये, तू खोटं सांगतेस हे मी तू आल्या आल्याच ओळखलं. काय झालंय सांग बरं, कला सुखात आहे ना? यावरती संगीता म्हणते, काय सांगू तुम्हाला, मला नाही वाटत कला सुखात आहे. तिथे गेल्यावरती घडलेला प्रकार म्हणजे रोहिणीने तिच्यावरती हार चोरल्याचा केलेला आरोप, अद्वैतने तिला चोर बोललेलं, त्यानंतर आबांनी घेतलेली बाजू आणि कलाने निघताना मला हाकसुद्धा मारली नाही, हे सगळं आता इकडे संगीता सांगते. मग मात्र आता दिनकरला खूप वाईट वाटतं. दिनकर म्हणतो, माझा पण तिने फोन नाही उचलला, रॉकेट गेला होता त्याच्याशी पण नीट नाही बोलली, म्हणजे आपल्यासोबत बोलण्यासाठी तिच्या घरच्यांनी कदाचित तिला बंदी केली असेल. संगीता म्हणते, खरंच माझं चुकलं, मी कलाला तिकडे ढकललं, म्हणजे मला नाही वाटत की अद्वैतराव पण तिला बायकोचा दर्जा देत असतील आणि इतर घरातली मंडळी पण तिला सून मानत असतील, पण माझी अंबाबाईवरती श्रद्धा आहे. अंबाबाई माझ्या कलेचं भलंच करेल. माझ्या कलेने कधी कधी कोणाचं वाईट नाही केलेलं आहे, त्यामुळे अंबाबाई माझ्या कलेचं कसं वाईट करून देईल. अंबाबाई माझ्या कलेला नक्की न्याय मिळवून देईल. आणि माझ्या मनातून मला वाटतंय की कला माझी त्या घरच्या सगळ्या माणसांना जिंकून घेईल. असं म्हणत संगीता आता मात्र इकडे वाट पाहत असताना तोपर्यंत नैनाला राहुलने सोडलेलं असतं. आता नैना ताबडतोब कुठेही जायला मार्ग नसल्यामुळे ती घरी येते. घरी आल्यावरती संगीता तिला खूप काही बडबडते. संगीता तिला खूप बडबडते आणि या घरासाठी तू मेलीस, आत्ताच्या आत्ता इथून चालती हो असं म्हणत ती कलाला घरातून, आता मात्र नैनाला घरातून हकलून लावते. रागाच्या भरात संगीता तिला खूप काही अदवा तदवा बोलते, पण त्यामुळे नैना दुखावते. न घरकी न घाटकी असा विचार करत नैना ताबडतोब आता मात्र जीव देण्यासाठी जाते. पण जाताना ती कलाला फोन करते आणि मी या या तलावावरती जीव देत आहे असं सांगते. मग ताबडतोब रात्रीच्या रात्री कला निघते. कला इतक्या रात्री कुठे गेली म्हणून आता ऑलरेडी कलावरती चिडलेला अद्वैत तिचा पाठलाग करायला लागतो. तर नैनाला बुडताना पाहून अद्वैत स्वतः नैनाला वाचवतो, तिला हॉस्पिटलाइज करतो आणि त्यानंतर ती बरी झाल्यावरती आता मात्र नैनाला घेऊन चांदेकरांच्या घरात येतो. आता कलाला नैनासोबत नक्की काय घडलं हे सगळं जाणून घ्यायचं असतं. नैनाताईला कुणी फसवलं हे सुद्धा जाणून घ्यायचं असतं. त्यावेळेला अद्वैत विचारतो की नैना तिकडे होती हे तुम्हाला कसं कळलं? तर मात्र आता इकडे कला सांगते की हो, मला नैनाताईचा फोन आला होता. अद्वैत म्हणतो काय? आता मात्र अद्वैत आणि कला नैनाकडून सगळं सत्य परिस्थिती जाणून घेणार असतात. पण त्याच वेळेला नैना आता कलाच्या स्टोर रूममध्ये येते आणि नैना कलाला सगळी कहाणी सांगते. आता इकडे अद्वैत विचार करतो, या नैनाला अजूनही असं वाटायला नको की मी हिच्या प्रेमामध्ये अजूनही वेडा आहे, हिने मला धोका दिलाय, हिला अद्दल घडवायलाच पाहिजे असं म्हणत अद्वैत आता स्टोर रूमचं दार वाजवतो. कला बाहेर ये, कला दार उघड. कला विचार करते आज ह्याचं काय नवीन. मग तो कलाच्या रूममध्ये येतो आणि म्हणतो नैनाला या स्टोर रूममध्ये राहू दे, तू इथून बाहेर चल, आपल्या रूममध्ये चल, मला माझी चूक कळलेली आहे असं म्हणत तो नैनाला दाखवायला मुद्दाम कलाला आपल्या रूममध्ये घेऊन जातो. कलाला अद्वैतमधला हा बदल का झालाय हे कळत नसतं, पण नैनाचा जळफळाट होतो. ज्या प्रेमाचं आपण हकदार होतो, ज्या प्रेमाला लाथाडून आपण निघून गेलो होतो, अंबाबाईने ते दान कलाच्या पदरात टाकले हे तिला सहनच होत नसतं. तिचा नुसता जळफळाट होतो. कलाला मात्र आश्चर्य वाटतं ते अद्वैतच्या वागण्याचं. आता अद्वैत हक्काने कलाला आपल्या रूममध्ये घेऊन जात असतो आणि नैनाची रवानगी स्टोर रूममध्ये होते. आता मात्र कलाला राहुल आणि नैनाबद्दल कळलेलं असतं. मग मात्र अद्वैत आणि बाकी घरच्यांच्या समोर राहुल नैनाचे संबंध आणि भर लग्नातून रैना राहुलसोबतच पळून गेली होती हे सत्य कला सगळ्यांच्या समोर आणताच मालिकेमध्ये जबरदस्त ट्विस्ट येणार आहे.